काय दिलेलं आहे? एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी मंगळवार होता, तर एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी कोणता वार? आता वर्षाचं दिलेलं आहे. याच्या आधीच आपण वेगळे गणित बघितले, आता हा वेगळा आहे, वर्षाचा दिलाय. तर आता महिने दिवस काढायचे का? दिवस काढत बसलं तर किती वर्ष आहे? सोळा पासून दोन एकवीस पर्यंत किती वर्ष होतील? म्हणजे तीनशे पासष्ट पासष्ट असं करत जावं लागेल. तसं घ्यायचं नाही, आपल्याला माहिती आहे की नाही एका वर्षानंतर म्हणजे वर्ष झाल्यानंतर एक वार पुढे सरकतो आणि लीप वर्ष आला मध्ये तर दोन वार पुढे सरकतो. वर्ष लिहून घ्यायचे. दोन हजार सोळा आहे, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस. परीक्षेत लिहित बसायचं नाही, हातावर पटकन करायचं. आता इथं आपण काय समजण्यासाठी लिहितोय बघा. दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे की नाही? आहे की नाही? एक जानेवारी म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये येतो. सोळा म्हणजे सोळाला चारनी भाग जातो की नाही? मग तो लीप वर्ष आहे, पण त्याचा वार आपल्याला दिलेला आहे ऑलरेडी. काय काढायची गरज आहे का? मंगळवार. पण याचा वार कुठं, याची लीप वर्ष आहे म्हणजे याचा फायदा कुठे होतो? पुढे काउंट करायला लागतं, बरोबर? इथं मंगळवार दिलेला आहे. आता सतरा मध्ये जात असताना हा लीप वर्ष असल्यामुळं याच्यात एक दिवस वाढला, हा वर्ष तीनशे सहासष्ट दिवसाचा झाला. मग इथं बुधवार येण्याऐवजी कोणता वार येईल? प्रत्येक वर्ष झाल्यानंतर एक वार पुढे सरकतो, पण लीप वर्षात दोन वार. दोन हजार सोळा लीप वर्ष आहे, मग इथं मंगळवार आहे तर इथं बुधवार येईल का गुरुवार येईल?
गुरुवार.
गुरुवार येईल, कारण दोन हजार सोळा हा लीप वर्ष आहे, तर दोन दिवसांनी पुढे मंगळवार नंतर बुधवार आणि गुरुवार. त्यानंतर दोन हजार सतरा लीप आहे का? नाही. मग एक दिवसांनी इथं काय येईल? शुक्रवार. अठरा लीप वर्ष आहे का? नाही. मग एक दिवसांनी सरकवा, शनिवार. एकोणीस लीप वर्ष नाही. रविवार. वीस हे लीप वर्ष आहे की नाही? आहे. आहे की नाही? म्हणजे इथं वा-, कोणता वार येईल? सोमवार येईल का? मंगळवार. म्हणजेच काय, एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी कोणता वार असेल? मंगळवार. संपलं.